Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले महाराजांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मुंबई येथे केलं अभिनंदन. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सातारा लोकसभेचे भाजप खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले यांनी मुंबई येथे भेट घेतली. महायुतीच्या दैदिप्यमान विजयाबद्दल फडणवीस यांचं अभिनंदन केलं आणि साताऱ्याचा मानबिंदू असलेली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी सातारा जावळीचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, कोरेगावचे आमदार महेश शिंदे, कराड दक्षिणचे आमदार अतुल भोसले, कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे, सुनील काटकर, काका धुमाळ, राजू भोसले, अविनाश कदम आदींची उपस्थिती होती. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.